बुलढाणा जिल्ह्यातील खामगावमध्ये एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. बी बियाणे खरेदीसाठी आलेल्या एका शेतकऱ्याचे ATM card मशीनमध्येच राहिल्यावर एका अज्ञात आरोपीने त्याच्या खात्यातून रक्कम काढली. खामगाव पोलिसांनी तात्काळ कारवाई करत आरोपीला अटक केली असून त्याच्याकडून ATMसह 16,500 रुपये जप्त केले आहेत. बुलढाणा जिल्ह्यातील खामगावमधून एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. पारखेड येथील शेतकरी बळीराम नामदेव इंगळे हे काही दिवसांपूर्वी बी बियाणे खरेदीसाठी खामगाव शहरात आले होते. खरेदी करताना त्यांच्याकडील पैसे संपल्याने त्यांनी युको बँकच्या ATM मधून काही रक्कम काढली. मात्र पैसे काढल्यानंतर ते ATM card मशीनमध्येच विसरून घाईघाईत निघून गेले. 2 दिवसांनंतर त्यांच्या खात्यातून 16,500 रुपयांची रक्कम अज्ञात व्यक्तीने काढून घेतल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. आपली फसवणूक झाल्याचे लक्षात येताच बळीराम इंगळे यांनी तात्काळ खामगाव शहर पोलिसात तक्रार नोंदवली. या प्रकरणी पोलिसांनी सुरुवातीला अदखलपात्र गुन्हा दाखल केला, परंतु न्यायालयाच्या आदेशानंतर या प्रकरणाला दखलपात्र गुन्हा म्हणून नोंदवून तपास सुरू केला. पोलिसांनी या प्रकरणाचा कसून तपास करत ATM मधील CCTV फुटेजच्या आधारे खामगाव शहरातीलच एका तरुणाला ताब्यात घेतले. चौकशी दरम्यान आरोपीने आपला गुन्हा कबूल केला आणि काढलेली रक्कम पोलिसांकडे जमा केली. खामगाव शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार रामकृष्ण पवार यांनी या कारवाईबाबत अधिक माहिती दिली. पोलिसांनी आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल केला असून पुढील कायदेशीर कारवाई सुरू केली आहे. यानंतर न्यायालयाच्या आदेशानुसार शेतकऱ्यांची काढलेली रक्कम धनादेशाद्वारे त्याला परत करण्यात आली, ज्यामुळे बळीराम इंगळे यांना दिलासा मिळाला आहे.
मी सर्व पोलीस स्टेशन, सिटी पोलीस स्टेशनचे, शहर पोलीस स्टेशनचे सर्व कर्मचारी आणि RN Pawar साहेब, मुळीक साहेब यांचे सर्वांचे आभार व्यक्त करतो.
त्यांना एकावर संशय दिसला. त्या संशयावरून त्यांनी मोहम्मद उमर फारुख अब्दुल हा खामगाव शहर मस्तान चौक भागातला पोरगा आहे, याला यांनी बोलवलं इंट्रॉगेशनला. इंट्रॉगेशनला बोलवताना याने सांगितलं की मला तिथं ATM पडलेलं होतं, ते ATM मी घेतलं आणि मी त्याच्यातून 16,500 रुपये काढले. ते 16,000 रुपये 500 रुपये आम्ही जप्ती पंचनाम्याप्रमाणे त्याच्याकडून रिकवर केले. रिकवर केल्यानंतर सदर गुन्ह्याच्या तपासात आम्ही आरोपीच्या विरुद्ध दोषारोपपत्र दाखल करीत आहोत. आज माननीय न्यायालयाच्या आदेशाने त्या शेतकऱ्याला 16,000 रुपये 500 रुपये चेकद्वारे आम्ही आज परत दिलेले आहेत. एक शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर आनंद तो दिसला आणि आमच्याही चेहऱ्यावर एक आनंद आला आहे.